महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय यांनी काढलेला जो परिपत्रक जो दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे क्रांतिकारी विचार राज्यातील जनतेला, विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजमधून प्रसारित करून देशभक्तीचे जागरण करण्यासाठी राज्यभर विविध उपक्रम आयोजित करण्याबाबत. बघा, तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवार रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. त्यानिमित्त आपल्या शाळेमध्ये आपल्याला विविध प्रकारचे कार्यक्रम घ्यायचे आहेत. उपरोक्त संदर्भी शासन पत्र क्रमांक चारचे कृपया अवलोकन करावे. म्हणजे प्रत संलग्न. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे क्रांतिकारी विचार शाळा कॉलेजमधून प्रसारित करून राज्यभर विविध उपक्रम आयोजित करण्याकरता शासनपत्रातील सूचना संबंधितांच्या निदर्शनास आणून नियमानुसार उचित कार्यवाही करावी, असे संदर्भ क्रमांक एकच्या शासन पत्राद्वारे सूचित करण्यात आलेले होते. संदर्भ क्रमांक चारच्या पत्राद्वारे शासनाने सदर माहिती मागवलेली असून सदर माहिती सादर करण्यात यावी व त्या अनुषंगाने नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे क्रांतिकारी विचार शाळा व कॉलेजमधून प्रसारित करून राज्यभर विविध उपक्रम आयोजित करण्याकरता नियमोचित कार्यवाही करण्यात यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवार रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. त्यानिमित्त आपल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आपल्याला विविध प्रकारचे उपक्रम घ्यायचे. उदाहरणार्थ वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, गायन स्पर्धा, नाटक स्पर्धाची स्पर्धा आपल्या शाळेमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.